गोगटे इलेक्ट्रो सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं गुरुवार तसेच शुक्रवार रोजी कंपनीतील सर्व कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सर्व कर्मचाऱ्यांनी आरोग्य तपासणी शिबिरात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. गोगटे इलेक्ट्रो सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीनं दरवर्षी कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं जातं. कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचे आजार असल्यास त्याची खात्री करून त्यावर योग्य तो सल्ला देणं हे यामागील उद्दिष्ट. दरवर्षी घेतल्या जाणाऱ्या या आरोग्य तपासणी शिबिरात रक्तदान, डोळे, कान, नाक तपासणी, ई सी जी तपासणी, रक्तलघवी इत्यादी तपासण्या केल्या जातात. या सर्व तपासण्या केल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची योग्य ती काळजी घेतली जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना कुठल्याही आजाराला तोंड द्यावं लागणार नाही. कंपनीकडून अजूनही तसेच नवनवीन उपक्रम राबविले जात असतात. कंपनीमध्ये आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं गोगटे इलेक्ट्रो सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा विवेक गोगटे, आदित्य गोगटे तसेच स्वाती गोगटे यांचे आभार मानण्यात आले.
नमस्कार, माझे नाव विवेक कुलकर्णी. मी गोगटे इलेक्ट्रोसिस्टम्स नाशिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत मागील चोवीस वर्षापासून कामास आहे. आमच्या कंपनीत दर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कर्मचाऱ्यांसाठी मेडिकल हेल्थ चेकअप हा आयोजित केलेला आहे. या हेल्थ चेकअपमध्ये कर्मचाऱ्यांचे डोळे, कान, ई सी जी, ब्लड व युरिन हे तपासले जाते. तसेच हे तपासून कर्मचाऱ्यांच्या रिपोर्टमध्ये जो काही फीडबॅक येईल तो त्यांना दिला जातो. तसेच या फीडबॅकचा फायदा कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांना होतो, जेणेकरून त्यात जर का काही त्रुटी असतील तर त्याप्रमाणे ते आपल्या डॉक्टरांना दाखवून त्यांचा सल्ला घेऊ शकतात.
नमस्कार, माझं नाव ओंकार क्षीरसागर. मी अ, गोगटे इलेक्ट्रो सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड, नाशिक येथे गेल्या नऊ वर्षापासून काम करतो. आमच्याकडे आम्ही प्रत्येक वर्षी कंपनीमध्ये वेगवेगळ्या सुधारणा करत असतो. जसे की अ, आमच्याकडे आम्ही प्रॉडक्ट क्वालिटीबरोबर ऑक्युपेशनल हेल्थ अँड सेफ्टी, म्हणजे कर्मचाऱ्यांची सुरक्षितता आणि त्याचे अ, श- शारीरिक अ, काळजी घेणे याबद्दल अ, काम करतो. जसे की safety committee and safety audit, याच्याबरोबर आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प हे सुद्धा दरवर्षी अ, नित्यनियमाने अ, आयोजित.
नमस्कार, मी मनोज नायगावकर, C E O, Gogte Electrosystems Private Limited, Nashik.
गोगटे इलेक्ट्रो सिस्टीम्स ही पूर्णतः समाजाभिमुख असलेली कंपनी आहे आणि एम्प्लॉईचं हित हे सर्वात आम्ही पहिल्यांदा त्याला प्रथम प्राधान्य देतो. त्या दृष्टीने खूप चांगला उप उपक्रम बरेच दिवस झाले किंवा बरेच वर्ष झाले आम्ही सुरू आहे. तो म्हणजे सगळ्या एम्प्लॉईजचा आम्ही मेडिकल हेल्थ चेकअप करतो. आत्ता रिसेंटली काल आणि आज दोन दिवस मेडिकल हेल्थ चेकअप केला एम्प्लॉईजचा. जवळपास दोनशे पाच एम्प्लॉईजचा मेडिकल चेकअप झाला. त्याच्यात नव्वद या आपल्या महिला कर्मचारी होत्या आणि एकशे बाकीचे लोक जे होते ते पुरुष कर्मचारी होते. या सगळ्यांना मेडिकल चेकअप हा जो केला जातो.
अ, नमस्कार, मी विक्रम. गोगटे इलेक्ट्रो सिस्टीममध्ये दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी हेल्थ चेकअप हे आयोजित केलेले आहे. सगळ्यांनी ते त्याच्यात भाग घेतलेला आहे. त्याच्यात जर काही उणिवा असेल तर ते आपल्याला हायलाईट केले जातात. मी मॅनेजमेंट कंपनीच्या वतीने, सगळ्या वर्करच्या वतीने, management, top management, Aditya sir, Vivek sir व स्वाती मॅडम यांचे मी आभार मानतो की त्यांनी हे आज उपक्रम दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी ठेवलेला आहे. अ, तसंच मी गुरुजी रुग्णालयाचे डॉक्टर टीमचे पण आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला इथं आले आणि आमचं चेकअप केला. धन्यवाद.
गोगटे इलेक्ट्रो सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं सर्व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी अनुराग जोशी, नाशिक.